जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधात आदिवासी संघटनेच्या वतीने नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन. अधिक माहिती अशी की डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार यांच्या भ्रष्टाचाराची शोकल चौकशी होऊन जिल्हा बदली करा या मागणीसाठी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिरसा फायटर, बिरसा आर्मी, विश्व आदिवासी सेवा संघटना आदी आदिवासी संघटनांनी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे नंदुरबार जिल्हा अध्यक्ष पंकज वळवी, उपजिल्हाध्यक्ष लालसिंग तडवी, किसन वसावे यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या आस्थापनांतर्गत कायमस्वरूपी व कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांच्याकडून वेतन करणे, नूतनीकरण करणे, पोस्टिंग प्रतिनियुक्ती रद्द करणे, पदोन्नती करणे, रजा मंजुरी करणे, वरिष्ठ स्तरावर प्रस्ताव पाठवणे, गोपनीय अहवाल तयार करणे इत्यादी कामासाठी आर्थिक मागणी होत असल्यामुळे याबाबतची चौकशी करावी या मागणीसाठी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तसेच युवा काँग्रेस कमिटीच्या वतीने आंदोलनकारांना पाठिंबा देखील देण्यात आले आहे. यावेळी युवा काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष R B Chavan, tribal leader Malati Valvi उपस्थित होते.
आमची मागणी ही आहे की अ, जे सिव्हिल हॉस्पिटलच्या ज्या शल्यचिकित्सक आहे डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम, त्यांच्या विरोधामध्ये डॉक्टर असेल, नर्सेस असतील आणि इतर कर्मचारी असतील, एन आर एच एमचे कर्मचारी असतील, ते भयंकर अ, यांनी एकाधिकार आणि दादागिरी आणि अधिकाऱ्यांना त्यांच्या केडरचे जे अधिकारी आहेत त्यांना देखील अरेरावी करता आहे आणि इथे त्यांनी रुग्णसेवा देण्याऐवजी भलत्याच प्रकार त्यांनी सुरू केलेला आहे. आणि त्या संघटनांनी आमच्या संघट आ- सामाजिक संघटनापर्यंत त्यांनी आम्हाला बोलवलं. त्यांनी त्यांच्या विरोधात ते जे करत असलेले जे पैशाचे देवाणघेवाण असतील, कामामध्ये ज्या एकाधिकार असेल, त्या संदर्भात आम्हाला त्यांनी पुरावे दिले आणि आम्ही नि- सामाजिक संघटनांनी मान्य जिल्हाधिकारी कार्यालय यांना मॅडमांना आम्ही दहा तारखेपासून निवेदन दिलं आणि त्यानुसार त्यांच्यावर काही कुठलीही कारवाई होताना दिसत नाही, म्हणून मी आज इथे बेमुदत धरणा प्रदर्शनाला बसलेलो आहे.
आज रोजी धरणे आंदोलनाला राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, विश्व आदिवासी सेवा संघटना, बिरसा आर्मी, बिरसा फायटर जे बेमुदत धरणे आंदोलनाच्या ठिकाणी आम्ही आलो आहोत युवा म्हणून आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून. आणि त्यानंतर युवा काँग्रेसचे अ, जिल्हा उपाध्यक्ष अ, जे आहे डॉक्टर राम अ, गिरासे यांच्या थ्रू पाठिंब्याचा आम्ही अ, यांना लेटर देत आहोत. आणि जे काही घडत आहे सिव्हिल सर्जन ज्या वर्षा लहाडे मॅडम यांच्या विरोधामध्ये आम्ही सर्व समाज व सामाजिक व राजकीय सर्व लोक यांना पाठिंब्यासाठी इथं सपोर्टिंगला आलो आहोत.